मुंबई हायकोर्ट विभाग भरती, टोटल जागा 129 आहे, क्लर्क पद आहे, साधारणतः 45,000पर्यंत सॅलरी आहे. यासाठी जानेवारी 2025ला जाहिरात आली होती. 30 जानेवारीपर्यंत फॉर्म भरायचे होते. त्यानंतर आता काय म्हणूया, ज्या विद्यार्थ्यांनी प्रॉपर फॉर्म भरला आहे, SBI collector 100 रुपये भरले असतील फी रजिस्ट्रेशनची, त्या विद्यार्थ्यांची लिस्ट वेबसाईटला आली आहे. 37,000 प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. 871 पदं किंवा 871 उमेदवारांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहे. का तर त्याला SBI कलेक्टचा जो रेफरन्स नंबर असतो तो प्रॉपर नाही भरला म्हणून. आता 37,000 प्लस विद्यार्थ्यांना पुढील प्रोसेस काय असणार आहे, तर त्यांना परत एकदा नोटीस येईल आणि तुम्हाला 400 रुपये भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमची एक्झाम असेल, एक्झाम 3 टप्प्यात असते. तुमची स्क्रीनिंग टेस्ट 90 मार्काला, त्यानंतर 20 मार्काला टायपिंग आणि 10 मार्काला तुमचं व्हायवा असतो, सॉरी 40 मार्काला व्हायवा असतो. अशी टोटल 150 मार्कांवरती तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागतं. सो या संदर्भात पुढील प्रोसेस नोटीस त्यांची येईल. नोटीस आली की 400 रुपये भरून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. याची अपडेट तुम्हाला मी यूट्यूबवर नक्की देईल. सो अभ्यास मात्र चालू ठेवा, जबरदस्त करा. यासाठी इग्नाइट अकॅडमीचा कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे.